19मध्ये दिसला. तर मला एकच तुम्ही उदाहरण घ्या, 19 जानेवारीला आमच्या कार्यक्रमात आलो, किती प्रचंड गर्दी होती. त्यानंतर ओम मैदानावर त्यांनी सभा घेतली, किती गर्दी होती, याच्यावर तुलना तुम्ही करा. हळूहळू मोदीवरचा विश्वास कमी होत आहे. लोकाला फसलेलं, लोकांचे प्रश्न गंभीर झालेले आणि पंतप्रधान काही करत नाही, ही भावना लोकांमध्ये पसरलेली आहे. त्यामुळे या वेळेला भारतीय जनता पक्षाने NDAचा पराभव ठरलेला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.